या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, पद्मशाली नगर, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven five five one six seven nine.
मेंदूमृत व्यक्तीचे अवयवदान, नेत्रदान व देहांगदान मृत्यूनंतरच केला जातो. योगीन गुजर. श्री मार्कंडे सोशल फाउंडेशन, पूर्व विभाग सार्वजनिक वाचनालय आणि पद्मशाली सखी संघम आयोजित जीवनदान देणाऱ्या नातलगांचा सन्मान. सोलापूर. देहदान, नेत्रदान व अवयवदान यामध्ये ढोबळ स्वरूपात तीन भाग आहेत. अवयवदान व देहदान, नेत्रदान यामध्ये फरक आहे. देहदान हे नैसर्गिक मृत्यू झाल्यावरच केले जाते. सदरच्या व्यक्तीला कुठल्याही प्रकारच्या शस्त्रक्रिया केली नसावी, तसेच गंभीर स्वरूपाचे आजार किंवा कॅन्सर वगैरे असू नयेत. अशा व्यक्तीचे व्यक्तीचेच देहदान संबंधित यंत्रणेकडून स्वीकारले जाते. त्याचबरोबर नेत्रदान ही मृत्यूनंतरच डोळे संपूर्ण न काढता केवळ वीस मिनिटात विशिष्ट प्रकारात काढून एका मृत व्यक्तीचे किमान चार गरजू व्यक्तींना नवीन तंत्रज्ञानाच्या साह्याने हे डोळे लावतात. या संदर्भात तज्ज्ञ डॉक्टर सोलापुरात मोजकेच आहेत. त्यापैकी डॉक्टर तन्वांगी जोग हे आहेत. अवयवदान हे मेंदूमृत, ब्रेन डेथ झालेल्या व्यक्तीचेच केले जाते. या संदर्भात समाजामध्ये अनेक समज गैरसमज आहेत. याची माहिती प्रत्येकाने घेऊन या संदर्भात चळवळ उभे करण्याची आवश्यकता आहे, असे प्रतिपादन देहांगदान जीवनदान समाजसेवी संस्था व दधीची अवयवदान प्रचारक संघ या संस्थेचे सक्रिय कार्यकर्ते योगीन गुर्जर यांनी केले आहे. तेरा ऑगस्ट रोजी जागतिक अवयव दिन म्हणून साजरा केला जातो. याचे औचित्य साधून सोलापुरातील श्री मार्कंडे सोशल फाउंडेशन, पूर्व विभाग सार्वजनिक वाचनालय आणि पद्मशाली सखी संघमच्या वतीने आयोजित केलेल्या उपक्रमात जीवनदान देणाऱ्या नातलगांचा सन्मान या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर जोग नेत्रपेढीच्या डॉक्टर तन्वंगी जोग, वाचनालयाचे अध्यक्ष पांडुरंग दिड्डी, अरविंद चिन्नी, फाउंडेशनचे उपाध्यक्ष नागेश सरगम, सखी संघमचे अध्यक्ष मेघा इट्टम यांची उपस्थिती होती. गुजर पुढे बोलताना म्हणाले, मेंदू मृत झाल्यास किंवा व्हेंटिलेटरवर असलेल्या व्यक्तीचेच अवयवदान करण्यात येत असल्याने मृत व्यक्तीची इच्छा किंवा कुटुंबाचा निर्णय असल्यास रितसर पद्धतीने करण्यात येतो. यावेळी जोग नेत्रपेढीच्या डॉक्टर तन्वंगी जोग म्हणाल्या, पैशाने श्रीमंत असण्याची आवश्यकता नाही, फक्त मनाने श्रीमंत आणि दान देण्याचे भाव असणे फार महत्त्वाचे आहे. म्हणून नेत्रदान, अवयवदान व देहांगदान हे सध्याच्या परिस्थितीत काळाची गरज आहे. कुटुंबातील सदस्यांचे सत्काराचे कार्यक्रम हे स्तुत्य उपक्रम आहे. ज्या कुटुंबातील व्यक्तींचे नेत्रदान, अवयवदान आणि देहदान केले आहेत असे कुटुंब इतरांना प्रोत्साहित करणारे आहेत. जोग नेत्रपेढीच्या डॉक्टर तन्वंगी जोग म्हणाल्या की, कैलासवासी सतीश पलगंटी यांच्या मृत्यूनंतर अवयवदान केलेल्या त्यांच्या पत्नी श्रीमती कल्पना पलगंटी, रामचंद्र अंजिखाने यांचे देहदान करण्यात आले होते. त्यांचे पुत्र ज्ञानेश्वर अंजिखाने, पुष्पावती इप्पलपल्ली यांच्या मरणोत्तर नेत्रदान यांचं करण्यात आलं.
त्यांचे चिरंजीव प्रवीण जयप्रकाश इप्पलपल्ली आणि चेतन गुर्रम यांच्या मृत्यूनंतरही त्यांचे नेत्रदान करण्यात आले होते. त्यांचे बंधू लक्ष्मीनारायण गुर्रम अशा प्रकारे चौघांची सोलापुरी टॉवेल व गुलाब फूल देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी वाचनालयाचे पदाधिकारी, कर्मचारी व फाउंडेशन व सखी संगमच्या पदाधिकारी यांनी विशेष सहकार्य मिळाले. प्रास्ताविक, स्वागत व सूत्रसंचालन सखी संघमच्या समन्वयिका कला चन्नापटण यांनी केलं आहे, तर फाउंडेशनचे उपाध्यक्ष नागेश सरगम यांनी आभार प्रदर्शन केले. याप्रसंगी श्रीनिवास कामूर्ती, किशोर व्यंकटगिरी, वैकुंठम जडल, श्रीनिवास पोटाबत्ती, वनिता सुरम, ममता तलकोकुल, गीता भुदत, पद्मा मेडपल्ली, पल्लवी संगा यांचेही विशेष सहकार्य मिळाले आहे.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.